मोडनिंबमध्ये भाजपा सदस्यता नोंदणी अभियानास प्रारंभ. भारतीय जनता युवा मोर्चा solapur जिल्हा ग्रामीण पश्चिम विभागाच्या सदस्यता नोंदणी अभियानास आज सकाळी मोडनिंब ग्रामपंचायतीसमोर प्रारंभ करण्यात आला. या सदस्यता नोंदणी अभियान प्रसंगी भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अमृतजी मारणे, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अजित कुलथे, भाजपा युवा मोर्चा solapur ग्रामीण जिल्हा अध्यक्ष शिवराज पुकळे, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष बालाजी गायकवाड, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनाजी लादे, भाजपा किसान मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश सुर्वे, अभियंता जिल्हा सरचिटणीस विनोद मोरे, ओबीसी आघाडी तालुका उपाध्यक्ष शहाजी माळी, किसान मोर्चा मोडनिंब शहराध्यक्ष विशाल पाटील, ओबीसी आघाडी मोडनिंब शहराध्यक्ष अमोल काटकर, ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ, संजीव शिंदे, चंद्रकांत लोकरे, बालाजी घोडके, सोमनाथ आलदरसह मोडनिंब शहरातील भाजपा कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.